राम राम मंडळी, येणारा डिसेंबर महिना सगळ्या bailgada शौकीनांसाठी जरा खासच आहे. त्याला कारण बी तसंच आहे व या डिसेंबर महिन्यामध्ये दोन मानाची मैदानं, ज्या मैदानाला Hindkesari असा मान सन्मान आहे आणि सगळ्या bailgada शौकीनांना या मैदानाची आतुरता लागलेली असते मित्रांनो, ती दोन मैदानांची तारीख डिक्लेअर झालेली आहे. पहिलं म्हणजे वडकीचं Hindkesari मैदान आणि दुसरं म्हणजे पुसेगावचं Hindkesari मैदान. खरंच या दोन्ही मैदानाची आतुरता सगळ्या bailgada शौकीनांना लागलेली असते मित्रांनो. तुम्हाला जर आठवत असेल तर मागच्या वर्षी दत्त जयंतीचं वडकीचं मैदान संपन्न झालं होतं. या Hindkesari मैदानामध्ये चांगली चांगली लढत झाली होती आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते नवम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला होता शेवाळ्याबांचा बावऱ्या. तुम्हाला आठवतच असेल मित्रांनो, त्या वडकीच्या मैदानामध्ये बावऱ्या आणि bakasur एकाच राशीच्या दोन्ही बैलांना जबराट परफॉर्मन्स दाखवत त्या मैदानामध्ये Hindkesari किताब स्वतःच्या नावावर केला होता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मागच्या वर्षी पुसेगावचं Hindkesari मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये चटणी भाकरीचा पैलवान असं आपण संबोधतो असा घरणिकीचा राजा आणि त्याच्या जोडीला होता मुंबईकरांचा हरण्या. जबराट पळ दाखवत हरण्या आणि घरणिकीच्या राजानं प्रथम क्रमांक पटकवत त्या मैदानामध्ये वर्चस्व राखलं होतं आणि हिंदकेसरीचा सन्मान मान स्वतःच्या नावावर केला होता. म्हणजे मागच्या वर्षी वडकीच्या मैदानामध्ये bakasur आणि बावऱ्या आणि पुसेगावच्या मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि हरण्या या जोडीनं आपलं वर्चस्व राखलं होतं. ती दोन्ही मैदानं पुन्हा एकदा नव्या दामाखामात पुन्हा एकदा तारखा डिक्लेअर झालेत. वडकीचं मैदान संपन्न होतंय 17 डिसेंबरला आणि त्याच्या लगेच 10 दिवसानंतर पुसेगावचं Hindkesari मैदान 27 डिसेंबरला संपन्न होते. म्हणजे नक्कीच bailgada शौकीनांसाठी, तमाम bailgada मालकांना असेल चालकांना असेल, एक सुवर्ण संधी आहे Hindkesari मान सन्मान स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी. मित्रांनो असं म्हटलं जाते की 101% या मैदानामध्ये चांगली चांगल्या चुरशीनं लढती होणार, यात काय वादच नाही मित्रांनो. चांगली चांगली पैरं आत्तापासूनच म्हणजे bailgada मालक चालक आहे ते म्हणजे तयारीला लागले ते की पैरं चांगल्या पैऱ्यातच आपला बैल उतरावा, जेणेकरून आपल्याला हा गुलाल मिळावाच मिळावा या मैदानाचा. मित्रांनो तुम्हाला जर आठवत असेल तर bakasur पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये पण चांगल्या पायऱ्यात होता, ते म्हणजे मुरुमकरांचा सुंदर होता आणि त्या मैदानामध्ये त्याला तिसरा क्रमांक पटकावता आला होता. म्हणजे नक्कीच त्या पुसेगावच्या मैदानात म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा तो गुलालात होताच होता. आता फक्त आतुरता आहे लोकांना की आता येणाऱ्या मैदानामध्ये म्हणजे जेव्हा आता वडकीचं हिंदकेसरीचं मैदान येईल आणि त्यानंतर पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान येईल, असं दोन्ही मान मिळवण्यासाठी बकासूरनं 101% ताकद लावावी आणि तो अशा ताकदीने लावा आणि या दोन मैदानामध्ये त्याला दशम Hindkesari असा किताब स्वतःच्या नावावर करून घेण्यात यश मिळावं अशी लय bailgada शौकीनांची इच्छा आहे व त्यासाठीच नुकतंच आता 2-4 दिवसापूर्वी एक मैदान झालेलं, ते म्हणजे निमसोडचं मैदान. त्या निमसोडच्या मैदानामध्ये गोटचा सर्जा आणि bakasur हा पायरा एकत्र होता आणि त्या पायऱ्यानं जबराट पळ दाखवत चांगली चांगली मातबर बैल असताना तिथं प्रथम क्रमांक पटकावला होता. म्हणजे नक्कीच bakasur आणि सर्जानं मैदानात दर्जा राखला होता असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही निमसोडच्या मैदानामध्ये. त्यानंतर तो जेव्हा आपण तो व्हिडिओ बनवला होता त्यानंतर आपल्या त्या व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट होत्या की आता पुसेगावच्या Hindkesari मैदानासाठी आणि वडकीच्या Hindkesari मैदानासाठी बकासूरचा पायरा हा फक्त आणि फक्त गोटचा सर्जाच असावा. म्हणजे अशा खूप साऱ्या कमेंट होत्या आणि माझं वैयक्तिक मत विचाराल ना तर गोटचा sarja हाच bakasur ला या दोन्ही Hindkesari मैदानासाठी परफेक्ट पायरा असू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे की या दोन्ही Hindkesari मैदानामध्ये bakasur चा पायरा कोण असावा? म्हणजे एक अजून मैदानाला वेळ आहे हो, पण तोपर्यंत एक तुमचा अंदाज, म्हणजे एक आपण bakasur प्रेमी आहोत तर आपल्या मनातलं विषय म्हणजे काही एक आवड निवड आहे ना ती लोकांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे हो. त्यामुळे नक्की 101% कमेंट करून सांगा की bakasur वडकीच्या मैदानामध्ये कुठला पायरा असायला पाहिजे आणि पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये कुठला पायरा असायला पाहिजे. कारण खूप लोकांच्या कमेंट, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की जवळजवळ 100 कमेंटपैकी 90 कमेंट तर ह्याच होत्या की bakasur आणि गोटचा sarja हाच पायरा असावा. कारण बी त्याला तसंच आहे की निमसोडचं मैदान हा एकमेव मैदान नाही, त्याच्या आधी सुद्धा जिथं जिथं ते मैदानात एकत्र आले bakasur आणि गोटचा sarja 101% गुलाल आणि नंबर 1 मध्येच राहते. अशी ही जोडी म्हणजे अपराजित जोडी म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. अशी ही जोडी नक्कीच Hindkesari मैदान गाजवल असं सगळ्यांना आशा आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की bakasur आता जबराट फॉर्ममध्ये यायला लागलाय. मागच्या 3-4 मैदानापासून तर जबराट फॉर्ममध्ये प्रत्येक जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घ्यायला लागलाय. म्हणजे नक्कीच मागच्या एक 4-5 महिन्यापूर्वी जरासा काळ वाईट होता, पण त्यानंतर जेव्हा एकदा फार्म सुरू झालाय तर आता तो काय फार्म म्हणजे कमी होणार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच bakasur फार्मात असताना जी दोन चांगली मैदान आले ती, त्यामुळे Hindkesari मान सन्मान 101% bakasur घेणार असं माझं पण वैयक्तिक मत आहे. आणि याच दोन मैदानामध्ये दशम Hindkesari हा किताब त्याच्या नावावर होणार, होणार आणि होणार. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर अजून भरपूर म्हणजे पैरचा खेळ वगैरे चालणारच आहे, खेळ पैऱ्यांचा येणारच आहे. आतापर्यंत आपल्याकडे हाच की bakasur चा पायरा गोडचा sarja असावा अशी खूप जणांची इच्छा आहे. त्यानंतर मित्रांनो आता दोन दिवसानंतर म्हणजे 26 तारखेला चोराड्याचं मैदान पण होतंय, जिथं पण ओपनचं मैदान असल्यामुळे चांगली चांगली मातबर बैल येणार आहेत. तिथं आपला नवम Hindkesari bakasur पण असणार आहे. तो पायरा पण आपल्याला उद्यापर्यंत कळेल किंवा परवा कळेल. त्यानंतर आपण तो सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण आत्ता Hindkesariच्या मैदानाच्या ज्या तारखा डिक्लेअर झाल्या, वडकीचं दत्त जयंतीचं Hindkesari मैदान 17 डिसेंबरला, त्यामध्ये bakasur आणि गोडचा sarja असावा असं लोकांची इच्छा. त्यानंतर लगेच 10 दिवसानंतर 27 डिसेंबरला पुसेगावचं सेवागिरी महाराजांच्या ज्या म्हणजे जयंतीनिमित्त जे मोठं मैदान भरवलं जातं, जे मानाचं मैदान आहे आणि जुनं आणि पारंपरिक Hindkesari मैदान आहे, ते 27 डिसेंबरला संपन्न होते. त्यामध्ये सुद्धा लोकांची इच्छा आहे की bakasur आणि गोडचा sarja हाच पायरा असावा. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. 101% तुमच्या कमेंटला उत्तर दिलं जाईलच जाईल. त्यानंतर अजून चांगली चांगली मातबर बैल, मग मथुर असेल, sarja असेल, बालमा असेल, बावरे असेल, अजूनही एक ना अनेक मातबर बैल 101% मैदान गाजवायला येणारच आहे ते. म्हणजे त्यात आपला घरणीचा राजा असेल, हरण्या असेल, अजून भरपूरशी बैल येणार आहे ती. त्यामुळे लढत नक्कीच होणारच होणार आहे. बघूया काय होते ते, पण कमेंट नक्की करा. चालतंय तर राम राम.